दहा मे या दिवशी दोन महत्त्वाच्या गोष्टी घडणार आहेत. एक म्हणजे अक्षय तृतीया, दुसरं हिमालयामधील चारधाम यात्रेला सुरुवात होणार आहे. संस्कृत शब्द अक्षय म्हणजे अविनाशी आणि तृतीया म्हणजे चंद्राचा तिसरा टप्पा. अक्षय तृतीया, अखा तीज किंवा अक्ती हा हिंदू किंवा जैन धर्मियांसाठी महत्त्वाचा सण आहे. ही चार तिथींपैकी एक तिथी आहे ज्यावर मुहूर्त पाहण्याचीही गरज नाही. हा वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला साजरा केला जातो. हा अबूज मुहूर्ताचा दिवस आहे. याचा अर्थ विवाह, गृहप्रवेश किंवा जमीन, कपडे, दागिने, इतर मौल्यवान वस्तू खरेदी करणे यांसारखे कोणतेही शुभ कार्य करता येते. या दिवशी लोक सोने खरेदी करतात कारण असे मानले जाते की या दिवशी केलेले दान शुभ आणि यश मिळवून देते. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचे महत्त्व: भगवान परशुराम यांचा जन्मदिवस, अन्नपूर्णेचा जन्मदिवस, त्रेतायुगाची सुरुवात, भगवान गणेश यांनी महाभारत लिहायला सुरुवात केले जी वेदव्यासाने सांगितली होती. मा दुर्गा यांनी महिषासूर विरुद्ध युद्ध जिंकले. सूर्यदेवाने युधिष्ठिरला अक्षय पात्र दिले ज्यामध्ये कधीही न संपणारे अन्न होते. भगवान शिवाने कुबेर यांना खजिनदार पद बहाल केले. भगवान कृष्णाने द्रौपदीला पांघरण्यासाठी अमर्याद साडी पुरवून वाचवले. दहा मेला हिमालयामधील चारधाम यात्रेला सुरुवात होणार आहे. जेव्हा देवता तुम्हाला बोलावत असेल तेव्हा चारधाम यात्रा तुम्हाला मिळू शकते. ही यात्रा करण्याचा एक विशिष्ट मार्ग आहे आणि प्रत्येक धामातून विशिष्ट प्रकारचा प्रसाद घेतला जातो. पहिला आपण जातो यमुनोत्री. तेथे आपल्याला प्रसाद एका छोट्याशा गाठोड्यात तांदूळ बांधून दिले जाते, जे गरम पाण्याच्या झऱ्यात बुडवले जाते. दुसऱ्या वेळेस आपण जातो गंगोत्री. गंगा माताचे दर्शन आणि आशीर्वाद, त्याचबरोबर गंगाजलसुद्धा घेतले जाते. आणि हे गंगाजल घेऊन आपण जातो तिसऱ्या धामाकडे, ते म्हणजे kedarnath ला. हे गंगाजल शिवलिंगावर वाहिले जाते आणि तेथून प्रसादाच्या रूपात भस्म, अंगार घेतले जाते. ते धाम आहे बद्रीनाथ, जे बारा मेला उघडले जाते, जेथे प्रसाद म्हणून तुळशी माळा घातली जाते. यावरूनच आपल्याला समजते की ही यात्रा म्हणजे टुरिस्ट स्पॉट नाही आहे, तर ही साधकांची साधना आहे. देवतेकडे जाणारा हा बाहेरचा प्रवास तुम्हाला आतमध्ये घेऊन जाईल.